नमस्कार, बोला ना.
अहो ऐका ना, ने नेत्यांना बोलायचं तुमच्या बरोबर.
हां का हो? अरे अहो ऐका ना, काय.
एक मिनिट, नाना पण आहे, एक मिनिट थांबा, दोन मिनिटं, एक मिनिट नाना संग बोला ना.
हा द्या नानांक, द्या नाना.
हॅलो.
हा नाना बोला ना. नमस्कार.
नाही नाही, त्या दिवशी काय गावात बाईट दिली तुम्ही, बोलले साठ टक्के विखे चालेल नाही, त्यांची बाईट ऐकली तर राहुल जावरे किलो दाखली.
अहो तिथं सगळी बसली होती, सगळी बसली होती. आता ते चोरे सर आलं, म्हणले ते म्हणले बोला, त्यांच्या अगोदर चर्चा झाली, म्हणलं चालू शकतो बा साठ साठ टक्के चाळीस.
अहो गणेश ऐका ना,
बोल.
हा
गणेश चौरेने मला लगेच फोन केला, नाना तीन तीन केट तीन कोल्हापुरी कॅटेगरीचे कामं चालले, कळस पाडेल रस्ता दिलाय,
अरे नाना काय बोलले ते मी गाण्याला सांगितलं.
मी सांगितलं ना ते, मी सांगितलं ते.
नांदूर पाटा रस्ता दिलाय, तुम्ही कॅटेगरीचे बोलले नाही, विख्याची आईची गांड बनावा, आम्ही त्याला गोळ्या झाडणार आहे. पण नेत्यांबद्दल जो गावात मध्ये बोलला ना ते ऐका ना, नेत्यांबद्दल जो गावात बोलल ना त्याची आम्ही गांड मारणार आहे, एवढं मात्र नक्की.
मारू दे, आपल्याला काय करायचं ना, ते बोलले आपलं काय बापूराव काने. हा
मी नेत्यांना सामने सांगितलं, नेते बोले तुकडेवाले विखे आई पन्नास वर्ष आमच्या गावात कधी आला नाही म्हणलं, हे टमके वाजवतात ते म्हणजे.
बरोबर. नाही नाही बोललो ना आपण, ते आलेच नाही म्हणलं, सांगितलं तुम्ही.
नाही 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 तू बोलला तुझं नाही, पण तू ज्यावेळेस साठ टक्के आणि चाळीस टक्क्याची वार्ता केली ना, तो मला गणेश चौरे गणेश चौरेनी सगळ्या क्लिप व्हायरल केली, ती नेत्याने ऐकली, मी नाही ऐकली.
हा
तुमचं काय म्हणणे?
माहिती आता ते सगळी होती तिथे, ते बोलली तर आता सगळी ते सुनील होता, सुनील
कसं होईल विचार,
नाही नाही बाकीच्या सत्तर पंच्याहत्तर टक्क्यांच्या
बोलला ते
कसं होईल विचार, व्हायरल करतोय.
त्यांच्या आहे ना नेत्यांची कामं आहेत, विख्याचं काय घंटा आहे ते, ते पण पी डब्ल्यूचं काम आहे, कळस ते चौफुला रस्ता आहे ना, हा विख्याचा नाही, हा पी डब्ल्यू मधलं काम आहे, नेत्यांची ऑर्डर पण दाखवली.
आहेत ना. हम्म नाही आहे आता ते तिच्या अहो तिच्या मी ते बोललो ते नांदूर रस्त्याचं, तिच्यावर मला किती कमेंट पार, मला किती लोक बोलले.
मला काय म्हणायचंय ऐका ना, तुम्ही कोल्ड्याचे किती नातेवाईक असू, ते सुभाष गालंडे असू नाही तर तो सुनील गालंडे असू, तो कोल्डे आहे जवळ पन्नास ठिकाणी फिरून आलाय, ते नेत्यांना पण माहिती आहे.
नाही मला काय करायचे त्याचं, मला माहिती आहे त्यांचं, नाही
तुम्ही त्यांचे नका विखे तुमचं काय घेणं देणं नाही का विखेचं? ते नाही नाही पन्नास वर्ष गावात नाही आला तुम्ही.
काहीच घेणं देणं नाही आपल्याला, काय काय पण नाना नाहीच ना, त्याचा काय विषय एवढं, मी त्यांच्याकडून त्यांचा विषय.
अहो तुम्ही गावचे, अहो तुम्ही गावचे एक सदस्य झाले, नानामुळे झाले, पदं भेटली, सगळं झालं, आणि सांगता कळसमध्ये साठ टक्के विखे चालेल आणि चाळीस टक्के नेते चालेल, तुम्हाला शोभतं का? तुम्ही जबाबदार व्यक्ती, तुम्हाला होल्डिंग शोभतं का? तुमच्या बुद्धीला पडतं का?
अहो नाना अहो तुम्ही सगळी बसले होते ते सगळी, त्यांनी हे केलं सगळं.
नाही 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 तुम्ही टक्केवारीची गिन्नी करणार आहे कोण? तुम्ही कोण? तुम्ही कोण गिन्नी करणार आहे? साठ टक्के विखे चालेल आणि चाळीस टक्के नेते चालतील, हे तुम्ही सांगणार कोण होते?
काय तिथे चर्चा झाली त्यांची, ते मी जी पार्श्वभूमी होती त्या
तुम्ही जबाबदारी होते ना,
तुमची नाही, तुम्ही तुम्हाला सदस्य होते, ग्रामपंचायत उपसरपंच होते, जबाबदार व्यक्ती तुम्ही ना, तुम्ही असे घाण बोलायचं नाही.
लोकांची ती
नेत्यांची आज एवढी कामं चालली, विख्याने झटा दिलं नाही आणि कधी पन्नास वर्ष आमच्या गावात आला नाही, तुमचं काम नाही, तुम्ही जबाबदार व्यक्ती. एखादा दारू पिणार आहे बेवडा बोलला ती वेगळी गोष्ट आहे, ती जबाबदार व्यक्ती तुम्ही का बोलले?
ते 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 बापूराव आणि ते होते ते सगळे बोल, त्यांची चर्चा झाली ती अगोदर.
जे बापूराव दादाचं नका सांगू, बापूराव दादा म्हणला मला माझं आयुष्य घडवले पवार साहेबांनी, ते तुम्ही नका सांगू, ते बापूरावचं नका सांगू तुम्ही.
सगळी होती तिथे, माझा काय तेव्हा अवघड.
नाही तुम्ही साठ टक्के चाळीस गिनती का गेली?
हा
कळसमध्ये साठ टक्के हा चालेल आणि चाळीस टक्के तो झालं.
आता ते अगोदर ते म्हणले असं होऊ शकतं का? म्हणून होऊ शकतं बुवा, साठ चाळीस हे होऊ शकतं, त्याचं काय सांगता येते, कोणचंही होऊ
मग तुम्ही
कामना केली काय?
शकतं. एक वेळ यांचं किंवा यांचा असा विषय होऊ शकतो, असं असं आहे ते.
तुम्ही नाही
आपण काय आपण थोडं डायरेक्ट बोललोय. हं?
तुम्ही त्या विख्या चोराला साठ टक्के कळसात म्हटलं लोक हे म्हणतात, मला ते नाही म्हणायचं.
नाही नाही असं नाही, असं नाही, असं नाही ना ना असं असं
तू बोल ना साठ टक्के विख्याला वोटिंग पडेल, नेत्यांना चाळीस टक्के पडेल. तुझं तुझा क्लिप आहे ती व्हायरल आहे.
ते होऊ शकतं असं. त्यांनी ते पूर्ण ते हे कुठं हे करा.
अरे तो शांताराम गलांडे, राजाराम गलांडे उद्योगपती, तो म्हणला हा उपसरपंच आहे, हा जबाबदार आहे, हा काय लायकीचा माणूस आहे नाना, याला बुक्का तुम्ही लावलाय.
सरपंच आहे.
म्हणला तो राजाराम उद्योगपती आहे, तो कधी म्हणा नेत्याने एवढं कामं दिलं, या माणसाला शोभतं का? म्हणला विखेचं काय याचं बॅनर धरलंय का? यांनी सांगतो का विखे साठ टक्के चालेल, याला शोभतं का? हा उपसरपंच आहे. राजाराम गलांडेची फोन आहे क्लिप आहे माझ्याकडं. मला या माणसाला शोभतं का? म्हणला काय बोलावं? हां, तो उद्योगपती, तो राजकारणी माणूस नाही. हां,
तुम्ही माफी मागा.
हे हे शोभतं का तुम्हाला? हॅलो, नाही ना तुम्हाला शोभत नाही ते.